राज्यसेवा परीक्षाची सुरुवात कशी करावी याचा पार्ट सेकंड आपण आज पाहणार आहोत. लक्षात घ्या, पार्ट फर्स्टमध्ये आपण बेसिक म्हणजेच राज्यसेवाची सुरुवात जी आहे ती कशी करायची, फर्स्ट स्टेज, फर्स्ट स्टेप म्हणजे पहिलं पायरी जी आहे ती कशी चढायची, पहिलं पाऊल कसं टाकायचं हे पाहिलेलं आहे. याच्यानंतर आपण पाहणार आहोत की नवीन अभ्यासक्रमानुसार परीक्षेच्या अभ्यासाची सुरुवात कुठून, कधी, केव्हा करावी. याच्यानंतरची जी स्टेप आहे स्टेप सेकंड आहे, म्हणजेच पार्ट सेकंड आपण पाहणार आहोत. लक्षात घ्या, या पार्ट सेकंडमध्ये आपण काही गोष्टी पाहणार आहोत. त्याच्यामधील सर्वात महत्त्वाच्या गोष्टी आहेत नवीन अभ्यासक्रमानुसार आपल्याला काय करायचं तर मेन्स परीक्षा राज्यसेवेची कशा पद्धतीची आहे, ओके, राज्यसेवा मेन्सची तयारी कशी करायची हे पाहायचं आहे, त्याची रचना कशी आहे, शब्दशः अभ्यास न करता स्मार्ट स्टडी कशी करावी हे आपल्याला इथे अभ्यासायचं आहे. यासोबतच डेली स्टडी रुटीन सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. PYQ base अभ्यास कशा पद्धतीने करायचा का आणि कशासाठी करायचा हे सुद्धा पाहायचं आहे. यासोबतच ॲक्टिव्ह रिकॉल प्लस रिव्हिजन म्हणजे लवकर लक्षात राहण्यासाठी कशा पद्धतीने रिकॉल करायचं आहे, रिव्हिजन करायचं यावरती सुद्धा फोकस द्यायचा आहे. हे काही महत्त्वाचे आपल्याला क्रायटेरिया किंवा आपण म्हणू शकतो की सेक्शन आहेत. याच्या पार्ट 2 मध्ये आपल्याला हे सर्व फोकस करायचे आहे. तर सर्वात प्रथम बघूयात एकूण गुणांचे विश्लेषण राज्यसेवा मेन्समध्ये. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पार्ट फर्स्टमध्ये प्रीचं विश्लेषण बघितलं होतं, पूर्व परीक्षामध्ये कशा प्रकारचा पेपर असतो तो पाहिलेलं होतं. यानंतर जर हां हे सुद्धा आहे. आता या विषयामध्ये जे पूर्व परीक्षा आहे, मुख्य परीक्षा, याच्यामध्ये विषय जे आहे त्याच्यामध्ये डिटेल याचं ॲनालिसिस पाहायचं असेल तर WE ACADEMY एक स्पेशल व्हिडिओ जो आहे तो या संदर्भामध्ये बनवलेला गेलेला आहे. तुम्ही त्याच्यावरती जाऊन संपूर्ण जो सिलेबस आहे, ओके, त्याचं ॲनालिसिस तुम्ही पाहू शकता. लक्षात घ्या, पेपर, विषय आणि गुण या अनुषंगाने आपण पाहणार आहोत. विषय पहिला जो आहे तो मराठी आहे, क्वालिफाईंग विषय आहे. दुसरा जो आहे इंग्रजी आहे, क्वालिफाईंग विषय आहे. दोन्ही विषय क्वालिफाईंग आहेत. 300-300 मार्काचे विषय आहे, फक्त हे क्वालिफाईंग सब्जेक्ट आहेत. हे जर तुम्ही क्वालिफाय झालात तर तुमचे इतर पेपर जे आहेत ते चेक होतील. याच्यामध्ये लक्षात घ्या, पहिला जो पेपर आहे एसेचा आहे, निबंधाचा आहे, हा 250 मार्काचा आहे. GS first, second, third, fourth असे 4 GSचे पेपर आहेत. ओके, याच्यानंतर ऑप्शनलचा दोन एकच पेपर आहे, पण त्याच्यामध्ये पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड असे दोन पेपर ऑप्शनलचे होतात. एकाच विषयाचे पेपर आहेत पण दोन पेपर आहेत, राईट. हे या प्रकारे जो आपला एकूण मेन्सचा सिलेबस जो आहे तो डिवाइड झालेला आहे. यासोबतच टोटल जे मार्क्स आहेत, ओके, 1750 मार्काची मुख्य परीक्षा होणार आहे आणि इंटरव्ह्यू हा 275 मार्काचा म्हणजे 2025 मार्काची जी आहे ते आपला मेरिट लागणार आहे. लक्षात घ्या, ही संपूर्ण पद्धत जी आहे मेन्सची इथे आपण चेंज झालेली आपल्याला पाहायला मिळू शकते. ओके, लक्षात घ्या, पहिला पॅटर्न जो होता तो वेगळा आहे आणि आत्ताचा संपूर्ण कसा आहे तर तुम्हाला इथे रायटिंग करायचं आहे.
ओके, पहिला MCQ pattern होता, मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स होते. आता तुम्हाला या परीक्षेमध्ये काय करायचं तर प्रश्न उत्तर जे आहेत ते इथे लिहायचे आहेत. शब्दशः अभ्यास न करता स्मार्ट स्टडी कशी करावी? लक्षात घ्या, अभ्यास करत असताना पहिला पेजपासून कधी शेवटच्या पेजपर्यंत पुस्तक वाचायचं नाही. ओके, अभ्यास करत असताना नेहमी आपल्याला एक लक्षात ठेवायचं, आपल्याला ही परीक्षा स्वतःला तुम्हाला पास व्हायची आहे, ह्याच्यामध्ये PhD करायची नाही. म्हणून परीक्षेला ज्या गोष्टी लागतायत, ओके, त्याच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. अभ्यासाच्या आधी सिलेबस वाचून घ्या. PYQ म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन, म्हणजे पहिल्या वेळेस आलेले प्रश्न जे आहेत ते पाहायचा प्रयत्न करा. यासोबतच काय विचारलं जातं परीक्षेमध्ये, ओके, हे ॲनालिसिस करण्याचा प्रयत्न करा. याच्यानंतर त्यानुसारच नोट्स जे आहेत त्या तयार करा. करंट प्लस स्टॅटिक लिंक समजून घ्या. रिपीट करणारे टॉपिक लक्षात ठेवा. 80-20चा फॉर्म्युला जो आहे तो या अगोदरचा जो व्हिडिओ घेतलेला होता कशा पद्धतीने याला स्मार्ट स्टडी करायची, याच्यामध्ये मी फर्स्ट सांगितलेला 80-20चा जो प्रिन्सिपल आहे तो तुम्हाला इथे एक्सप्लेन केलेला आहे. तुम्ही त्या व्हिडिओमध्ये जाऊन म्हणजे येणाऱ्या दिवसामध्ये स्मार्ट अभ्यास कसा करायचा, ओके, यामध्ये जाऊन हे तुम्ही 80-20चा प्रिन्सिपल जो आहे तो पाहू शकता. याची लिंक व्हिडिओची मी इथे खाली देत आहे. यानंतर स्लाइड्स टू म्हणजे आपण बघूयात की डेली स्टडी रुटीन जे आहे ते कसं ठेवायचं आहे. ओके, तुमचं डेली रुटीन कसं पाहिजे, कारण आपण ज्या फर्स्ट पार्टमध्ये बघितलेलं आहे, पार्ट फर्स्टमध्ये आपण काय बघितलेलं आहे तर आपल्याला काय करायचं आहे लक्षात घ्या, state board, okay, plus NCERT या दोन हे वाचायचे आहेत. Okay, state board plus NCERT वाचायचे आहेत आपल्याला. आणि यासोबतच हे वाचल्याच्या नंतर पार्ट सेकंडमध्ये, ओके, पार्ट सेकंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, स्टॅटिक बुक्स, कारण आपला बेस तयार झालेला आहे NCERT state board वाचून, आणि त्याच्यानंतर आपल्याला स्टॅटिक्स बुक्स वाचायचे आहेत. जे पुस्तकं आहेत डायरेक्टली आपल्याला अभ्यासक्रमाला जे पाठ्यक्रमाचे पुस्तकं आहेत ते आपल्याला इथे वाचायचे आहेत. ओके, आणि याची रिव्हिजन करायची आहे, हे महत्त्वाचं आहे. रिव्हिजन सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कशा पद्धतीने करायचे हे मी पुढे सांगणारच आहे. लक्षात घ्या, PYQ based अभ्यास चालू करा, कारण PYQ वाचूनच तुम्हाला कळेल की परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न येतात. बरेच जण 1-2 वर्ष फक्त ब्लाइंड स्टडी करतात, म्हणजे आंधळेपणाने अभ्यास करतात. आंधळेपणाने म्हणजे काय, पुस्तक घेतात वाचतात, पुस्तक घेतात वाचतात, त्यांना कुठलाही गंध नसतो परीक्षेमध्ये काय विचारतात, PYQ कशा प्रकारचे येतात. त्याच्यामुळे PYQ based अभ्यास करायचा का आणि कसा करायचा आहे, ओके, हे समजणं महत्त्वाचं आहे. मागील प्रश्नांचे विश्लेषण करायचं, प्री आणि मेन्स दोन्हीही परीक्षांचं विश्लेषण करायचं आहे, काय वारंवार विचारलं जातं हे सुद्धा विश्लेषण करायचं आहे. त्या टॉपिकवरती डायरेक्ट नोट्स ज्या आहेत त्या तयार करायच्या. तुम्हाला कशावर भर द्यायचा आहे हे तुम्हालाच कळेल, म्हणजे तुम्हाला ते थोडक्यात स्पष्ट होईल आणि त्यानुसारच तुम्हाला पुढे जायचं आहे, त्यानुसारच तुम्हाला पुढे काय करायचं तर अभ्यास करायचा आहे. ॲक्टिव्ह रिकॉल प्लस रिव्हिजन ही टेक्निक वापरा, कारण ह्या टेक्निकनंच तुमचा जो अभ्यास तुमच्या लक्षात राहू शकतो आणि परीक्षेला तुम्ही योग्यरीत्या पुढे जाऊ शकता. लक्षात घ्या, फ्लॅश कार्ड वेगवेगळ्या मेथड्स आहेत या तयार करा, क्विज फॉर्मॅटमध्ये मित्रांसोबत डिस्कशन करा, ओके, तिथे डिबेट करा. यासोबतच महिन्याच्या शेवटी एक दिवस फक्त रिव्हिजनसाठी द्या. PYQ नेहमी सोडवण्याचा सराव करा, त्यासोबतच MCQ सोडवण्याचा सराव करा, आन्सर रायटिंगचा सराव करा. या सर्व गोष्टी आपल्याला फेज सेकंड, पार्ट सेकंडमध्ये करायच्या आहेत आपल्या अभ्यासाच्या. ओके, लक्षात घ्या, खूप महत्त्वाचा हा पार्ट आहे. आणि यापुढे जो पार्ट थर्ड आहे, या व्हिडिओचा जो पार्ट थर्ड आहे यामध्ये आपल्याला पाहायचं आहे की हा अभ्यास आणखीन चांगल्या प्रकारे कशा पद्धतीने करायला हवा, म्हणजेच PYQ कशा पद्धतीने त्याचं ॲनालिसिस करायला हवं, त्यासोबतच आन्सर रायटिंग कशा पद्धतीने करायला हवी, नेमकं आन्सर रायटिंग म्हणजे काय आहे, रोज कशा प्रकारे आन्सर लिहायचं, सर्व सर्व आढावा हे पार्ट थर्डमध्ये आपण घेणार आहोत. आणि यासोबतच आपली मेंटरशिप बॅच जी आहे ती इथे चालू झालेली आहे. ही मेंटरशिप नवीन पॅटर्न, राज्यसेवाचो सिलेबस आहे, अभ्यास आहे, कसा करायचा आहे. बऱ्याच जणांना अडचणी येतात अभ्यास करण्यामध्ये, सर नेमकं काय करायचं, तुम्ही सांगताय सर पण मी लगेच विसरून जाते किंवा विसरून जातो. ओके, हे सिस्टमॅटिक पद्धतीने कसं करायचं याचं ॲनालिसिस मी आठवडाभर चेक केलेलं आहे, त्याचं ॲनालिसिस कसं करायचं, आठवडाभर एका वीकमध्ये मी जो अभ्यास करते या अभ्यासाचं नियोजन कसं करायचं आणि हा अभ्यास झालेला कोणाला सांगायचा. ओके, त्याच्यासाठी मेंटर खूप आवश्यक आहे. त्याच्यासाठी मी जे आहे स्वतः ही मेंटरशिप बॅच घेत असतो. लक्षात घ्या, या अगोदर सुद्धा अशा अनेक बॅचेस UPSC साठी ज्या आहेत त्या घेतलेल्या होत्या. त्याचप्रमाणे UPSCचा सारखाच आपल्या राज्यसेवेचा सिलेबस झालेला आहे, MPSCचा सिलेबस झालेला आहे. त्या अनुषंगाने ही बॅच जी आहे ती खूप महत्त्वाची आहे. म्हणजे तुमच्या अभ्यासाची स्मार्ट सुरुवात जी आहे ती अनुभवी मार्गदर्शकांसोबतच व्हायला हवी. याप्रमाणे आपण बघितलेलं पार्ट सेकंडमध्ये या गोष्टी बघितलेल्या आहेत. मेंटरशिपसाठी तुम्ही ह्या खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता. आज आपण आपल्या ह्या पार्ट सेकंडमध्ये इथेच थांबूयात. धन्यवाद.